नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 27 जून. तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये जे आपला हवामान कोरडं राहील, तर याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे आजसुद्धा जे आहे पावसाने जे आहे आज सकाळपासूनच रिमझिम सततधार पाऊस आपला पाहायला मिळत आहे. आणि आज आहे 26 जून आणि आता सध्यासुद्धा आपलं जे आहे उत्तर महाराष्ट्रातील आणि खानदेश भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजीनगर, खानदेशमधील सातारा, सांगली, आपलं सांगली या कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान थोडंफार सततधार या ठिकाणी पाऊसही सुरू राहील. आणि जे आहे सोलापूर जिल्हा तसेच जे आहे नांदेड, हिंगोली आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडं राहील. फक्त जे आहे आज रात्रीच्याला उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल, ते बी रिमझिम आणि सततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काही भागामध्ये थोडाफार जोरदार पाऊस होऊ शकतो. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 27 जून. तर उद्या सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे दुपारपर्यंत राज्यामध्ये जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान थोडंफार म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. आणि दुपारनंतर जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर उद्याच्याला जे आपला सोलापूर तसेच जे आहे पंढरपूर, लातूर, धाराशिव या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल त्या भागामध्ये उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान. तसेच जे आहे पुणे, मुंबई, नाशिक, पालघर, इगतपुरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आता जाणून घेऊया मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस म्हणजे सततधार या ठिकाणी पाऊस सुरू राहील. त्यानंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला उद्याच्या दरम्यान सततधार म्हणजे रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.